पंढरपूर हे अतिप्राचीन तीर्थक्षेत्र या भारतभूमीवरील पंढरपूर म्हणजेच पृथ्वीवरील वैकुंठ भारतामध्ये असणाऱ्या सर्व साधूसंतांचे ते माहेरघर या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण आले आणि त्यांना पांडुरंग या नावाने ओळखले जाऊ लागले भगवान श्रीकृष्णांना विठ्ठल विठोबा या नावाने देखील ओळखतात अनेक पुराणांमध्ये हे पंढरपूर कसे निर्माण झाले याविषयी अनेक कथा सांगितल्या जातात एकदा काय झालं भगवान शंकर आणि पार्वती देवी हे आपल्या विमानातून जात होते त्यावेळी पार्वती देवींना तहान लागली भगवान शंकर आणि पार्वती देवी पाणी शोधण्यासाठी फिरत होते फिरता फिरता ते एका वनात आले त्या वनाचे नाव होतं दिंडीर वन खूप शोधूनही त्यांना पाणी काही मिळालं नाही म्हणून भगवान महादेवांनी आपल्या त्रिशुळाने तेथे जमिनीस एक भोप पाडले त्यातून स्वच्छ गोड पाणी बाहेर पडले ते पाणी पार्वती देवी प्याली आणि आनंदित झाली पुढे या ठिकाणाला नाव मिळालं लोहदंड क्षेत्र गौतम नावाचे एक ऋषी होते त्यांच्या पत्नीचे नाव अहिल्या देवी होते ती दिसायला खूप सुंदर होती तसेच पतिव्रता देखील होती एकदा इंद्र पृथ्वीवर भ्रमण करत असताना त्याने अहिलेला पाहिले त्याला अहिल्या देवी खूप आवडली त्यामुळे एकदा गौतम ऋषी स्नानासाठी गेले असताना इंद्र तिथे आला आणि त्याने अहिल्या देवींना पळवून नेण्याचा प्रयत्न केला तेवढ्यात तिथे गौतम ऋषी आले त्यांनी इंद्राला अडवले आणि शाप दिला तुझ्या अंगाला हजार भगे पडतील या शापाने इंद्राच्या शरीरावर हजारो भगे पडली इंद्र खूप घाबरला आणि नंतर तो भगवान विष्णूंना शरण गेला तेव्हा भगवान विष्णूंनी त्याला एक लोहदंड दिला व त्याला सांगितले की पृथ्वीवर ज्या तीर्थात हा लोहदंड तरंगेल त्या तीर्थात स्नान कर म्हणजे तुझे शरीर होते तसे होईल इंद्राने भगवान विष्णूंकडून तो लोहदंड घेतला आणि तो पृथ्वीवर तीर्थयात्रेला निघाला प्रत्येक तीर्थाजवळ जाऊन तो लोहदंड पाण्यात टाकून बघत असे परंतु कोणत्याही पाण्यात तो तरंगत नसे असेच फिरत फिरत इंद्र भगवान शंकरांनी तयार केलेल्या दिंडीरवनातील लोहदंड तीर्थाजवळ आला त्या तीर्थातील पाण्यात त्याने तो लोहदंड टाकला परंतु तेथील पाण्यात लोहदंड तरंगू लागला इंद्राला खूप आनंद झाला तेथील पाण्यामध्ये स्नान त्याने केले तेव्हा त्याचे शरीर पुन्हा चांगले झाले स्वतःचे शरीर चांगले झाल्यानंतर इंद्र भगवान विष्णूंजवळ आला आणि त्याने या लोहदंड तीर्थाची महती विष्णूंना सांगितली तेव्हा ते, ते म्हणाले आकाशात चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे तीर्थ लोहदंड तीर्थ म्हणून प्रसिद्ध राहील पुढे पुष्कळ दिवसांनी या लोहदंड तीर्थाला पंढरपूर असे नाव पडले त्रिपुरासुराला ठार मारून भगवान शंकर भीमाशंकर पर्वतावरती विसावा घेत बसले होते भगवान शंकराच्या घामाचे दोन थेंब तेथील पर्वतावरती पडले त्यातून एक पवित्र नदी उगम पावली तिचे नाव भीमा नदी ही भीमा नदी वाहत वाहत पंढरपूरच्या लोहदंड तीर्थाला येऊन मिळाली पंढरपूर येथे भीमा नदीचा आकार चंद्रकोरीसारखा आहे म्हणून तिला त्या ठिकाणी चंद्रभागा असे म्हणतात या चंद्रभागेच्या तीरावर लाखो वारकरी जमा होतात आणि चंद्रभागेमध्ये स्नान करतात या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण पांडुरंगाच्या रूपाने कायमचे राहायला आले आणि या चंद्रभागेच्या तीरावरती पंढरपूर हे अनादि अनंत काळासाठी प्रसिद्ध झाले